कसा आहे टिपे दादा?
हा, मस्त, मजेत आहे एकदम.
चौथ्या नंबरवर याल असं साईन करताना वाटलं होतं का?
साईन करताना टार्गेट 5 मध्ये राहणं होतं. आणि ॲक्च्युली एक स्ट्रॅटजी जी होती ना, गेम समजत समजत कसे तरी 5 आठवडे काढू, 5 आठवड्यानंतर गेममध्ये इम्प्रूव्हमेंट देऊ, 7 आठवड्याचं त्याच्यात थोडं परत वाढवू, असं एक टप्प्याटप्प्याने केलेली स्ट्रॅटजी होती, जी वर्क अजून बेटर झाली असती जर ते वरचे 30 दिवस मला मिळाले असते.
70 दिवसात गेम संपला.
हा गेमच संपला ना, पूर्ण पूर्ण गेमच संपला.
ती अनाउन्समेंट झाल्यावर धक्का बसला होता का?
धक्काच बसला होता. लिटरली मला असं वाटलं 70 दिवसांवर आले, अरे यार म्हणलं चला आपण चेहरे डिझर्विंग नाही आहोत की काय, म्हणजे 30 दिवस कमी गेले. 10 दिवस 15 दिवस गोष्ट वेगळी होती, ठीक आहे चला एखाद दुसरा वीक कमी केलाय, डायरेक्ट 30 दिवस.
कारण त्यांनी गेम पण बदलतो ना.
आणि माझा आता मला जायचं आहे मुंबईतनं कोल्हापूरला, मला माहीत आहे 6 तास 5.5 तास लागणार आहेत, तर माझं स्पीड तेच असणार आहे ना. आणि अचानक जर मला 4 तासात पोचा म्हटलं तर मग एकतर ॲक्सिडेंट नाहीतर कलमच. पण त्याच्यातनं सुद्धा आम्ही स्पीड मॅनेज करत ज्या गोष्टी घडवल्या, त्या वेळेत जे केल्या, त्या लोकांना आवडल्या आणि इथपर्यंत प्रवास झाला.
साईन केला होता बिग बॉस मराठी, त्या तो दिवस आठवतो का? आणि आजचा आता 70-71वा दिवस आहे बिग बॉसच्या घरातनं बाहेर आला, तर हा प्रवास कसा सांगाल?
मी अजून बाहेरचं जग बघितलंच नाही. म्हणजे मला जे सातत्यानं मला गाववाले लागलेत, ये लवकर, म्हणलं आलो, ये लवकर, म्हणलं आलो. कारण हे इंटरव्ह्यूज वगैरे सगळे बाकी आहेत, तर हे करूनच मला जावं लागणार आहे हे मला माहीत आहे. तर तुला माहीत नाही आहे तू काय केलायस, तुला माहीत नाही आहे तू कुठे पोहोचलायस, तू जेव्हा येशील तेव्हा कळेल. तो मलाही ती एक्साइटमेंट आहे. तर जाईन पहिला उद्या संध्याकाळी पोहोचेन, तर पहिला ज्योतिबाला जाईन, गावात पोहोचेन, तेव्हा माझ्या लोकांचं, या महाराष्ट्रानं माझ्यावरती केलेलं जे काही प्रेम आहे ते मला त्या ठिकाणी दिसेल. मला एक गोष्टीचा आनंद वाटतोय की आमच्या गावातले किंवा आसपासच्या काही लोकांनी एक असे हे ठेवलं होतं, नाश्ता करा, वोट करा आणि फ्रीमध्ये नाश्ता करा. हॉटेलवाल्यांनी असंही ठेवलं होतं की अरे जेवण वोट करा, जेवून जावा.
10-10% ऑफ दिले होते.
एकानं तर म्हणजे गॉगल मला वाटतं काहीतरी 6,000 काहीतरी गॉगल्सच दिले त्यानं.
गॉगल फ्री दिला. कोल्हापुरातला.
हा, मला ते नाव लक्षात येईना. मी म्हटलं ते मला माणसं द्या, मला जाऊन पर्सनली भेटायचं त्या लोकांना, काही करून भेटेन त्या लोकांना मी.
आनंद वाटतो ना, आपल्यासाठी या गोष्टी कोणीतरी करते बाहेर. म्हणजे हा
तेच होतं की म्हणजे ते जे प्रेम मिळतंय आता हे सगळं कसं घेताय तुम्ही? कारण काल रात्री बाहेर आला, काल रात्री बाहेर आलाय तर अचानक सगळं अंगावर आलं असेल की अरे हे पण, कारण तो क्षण मला विचारायचा.
कसं म्हणजे माझं हृदय फुटल आता. <laughs> अजून वेळानेच पडतोय, अजून वेळानेच बाहेर पडलोय रात्री सुद्धा मी इकडं.
हा. हा.
सो अजून कोणाच्या तावडीत गावलेलोच नाही आहे मी.
काल जो क्षण बाहेर आलात, मिसेस बाजूला उभ्या होत्या, त्या रडल्या, त्यांना ते इलिमिनेटेडचं आलं त्याच्यामुळं, तो क्षण कसा होता?
ऍक्च्युली त्या गोष्टीचं मला एकच वाईट वाटलं, म्हणजे बाहेर जाणं हे वाईट नव्हतं. त्या क्षणाला जर तुम्हाला म्हणजे माहीत आहे की मी असो किंवा इतर कुणीही असो, जर तुम्हाला माहीतच आहे की कोणीतरी एक जाणारच आहे, तर आजपर्यंत आम्ही आमच्या हाताने लिफाफे उघडले होते किंवा जे काही ओपन केलं होतं. सो आम्ही म्हणायला तयार होतो की कोणी जात असेल तर तो जाईलच, त्याच्या त्याच्या म्हणजे कॅपॅसिटीनुसार तो तिथपर्यंत पोहोचला. फक्त वाईट या गोष्टीचं वाटलं की माझ्या बायकोनं ओपन केलं आणि तिच्या मनामध्ये ती गिल्ट राहिली की मी उघडलं आणि तुम्ही बाहेर आला बघा. सो म्हणजे मी तिला म्हटलं अगं नसतं असं, मी उघडलो तर कागद थोडीच बदलला असता.
तेच.
म्हणजे मी समजावलं तिला त्या ठिकाणी सुद्धा, पण तिनं ते मनात धरून ठेवलंय. म्हणजे रात्री सुद्धा आम्ही 2-2.5 तास बोललोय फोनवर. मला म्हटले आता ठेवा. मी म्हटलं तू मला बोलतेला ऐकलंस, मी अजून नाही ऐकलं तुला, बोल माझ्याशी. तर ते मला थोडंसं एकच या घरात एकच ती गोष्ट वाईट वाटली. जितकं दुःख आमच्यात वादविवाद झाल्यानंतर झालं नाही, तितकं दुःख तिच्या मनाला लागलेलं, ते एक गोष्ट मला वाईट वाटलं. नको पाहिजे होतं आत बोलवायला. आणि ते म्हटलीच ना मला, तिथं बघितलंच की मी उघडला आणि तुम्ही आला बाहेर, ह्याच्या अगोदर तुम्ही उघडत होता आणि सेव्ह होता. म्हटलं अगं नाही, जितकं प्रेम महाराष्ट्रानं दिलं तितकं बस आहे आपल्याला. आपण ना की टेलिव्हिजन स्टार आहोत, आपण एक छोट्या प्लॅटफॉर्मवरून या ठिकाणी आलोय, इथं येऊन एवढ्या लोकांची मनं जिंकलोय, चौथ्या क्रमांकापर्यंत आपल्याला ठेवलं, याचा अर्थ महाराष्ट्र ओळखतोय आपल्याला. कारण लाखोंच्या संख्येमध्ये वोटिंग होतात, 200, 500, 1000, 5000, 10,000, 50,000 वोटिंग नाही आहेत, लाखोंच्या संख्येमध्ये वोटिंग्स आहेत.
सांग.
सो ती एक गोष्ट फक्त वाईट वाटली.
आयुष्यभराची एक आठवण तुमच्यासाठी झाली ती म्हणजे तुमचे वडील घरात आले, आई घरात आली, मिसेस घरात आल्या, तो क्षण आता तुमच्या आयुष्यभर लक्षात राहील, तर त्या क्षणांबद्दल काय सांगाल?
तो क्षण माझ्या जीवनातला,
कारण आम्ही जो डीपी बघितला बाहेर हसता खेळता एकदम हे फिरणारा.
मला महाराष्ट्रानं काय, माझ्या बायकोनं सुद्धा माझ्या डोळ्यात कधी पाणी पाहिलं नाही आहे.
हा.
कारण आणि मला तो माझा स्वभाव नाही आहे की मी माझं दुःख कोणासमोर मांडू, व्यक्त होऊ. मी कधीच माझं दुःख कोणासमोर मांडलं नाही. माझ्या एका उदय दातुंडे या मित्राला सोडलं तर मी माझं कोणतंच दुःख कोणत्याच मित्राजवळ जाऊन मांडलं नाही किंवा घरी बायकोजवळ मांडलं नाही, वडिलांसमोर मांडलं नाही. मला नेहमी म्हणतात व्यक्त हो, बोल, पण माझा त्रास मला सहन करायची सवय आहे. सो या घरात पण मी तेच करत होतो, त्यामुळे मला तो त्रास व्हायचा. सो तो जो क्षण होता ना, माझ्या आयुष्यातला एक कलाटणी देणारा क्षण आहे. मी वाट पाहतोय कधी एकदा घरी जातोय, त्या वडिलांच्या पायात पडतोय, त्यांचं दर्शन घेतोय आणि त्यांच्याबद्दल माझ्याबद्दलची जी एक मुक्ताफळं आहेत ती ऐकण्यासाठी मी आतुर आहे. मी अजून वडिलांना फोन केला नाही आहे.
त्याचा पण व्लॉग येईल अशी आशा आहे.
म्हणजे असे मला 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 तो हा ही जी गोष्ट आहे ना, म्हणजे काय म्हणतात त्याला, म्हणजे एक ब्लॉगर जे असतात किंवा युट्यूबर जे असतात ते प्रत्येक संधीचं म्हणजे फायदा घ्यायला बघतात.
आनंदाच्या गोष्टी. हा. हा.
मी घरातून बाहेर पडल्यापासून म्हणजे बायकोनं मला आठवण केली, अरे लोकांचा आभार तरी मान. अरे हा, कारण मी नाहीच आहे त्या झोनमध्ये, मी अजूनही त्या घराच्या झोनमध्ये आहे.
हा.
मी बायकोला फोन करता करता म्हटलोय ठेवतो नंतर करतो, मला कळलंच नाही, मी ठेवतो नंतर करतो आणि मी ठेवलाय फोन. बायको वाट बघते वाट बघते, मला परत एकानं विषय काढला की माझी बायको, अरे थांब माझी बायको राहिली. म्हणजे मी ह्या झोनमध्ये. सो मग तो एकच व्हिडिओ फक्त मी आभार मानायचा बनवला आणि टाकला. तोही इंस्टाला टाकला, अजून युट्यूबला टाकला देखील नाही आहे.
हम्म.
म्हणजे ते नाही आहे माझ्याकडं असं की फायदा घेऊ आपण त्याचा, लोकांची सिंपत्ती घेऊ.
फायदा नाही पण प्रेक्षकांना बघायला आवडेल.
हा, बघायला आवडतं, पण माझ्या लक्षात नाही राहत त्या गोष्टी. अरे हा एक मोमेंट आहे, हा आपण कॅप्चर करून टाकू शकतो.
हा.
कधी कधीच आठवतं, बरेच प्रसंग गेलेत असे सुंदर सुंदर.
हम्म. कालचा अजून एक मोठा क्षण तुमच्या ह्याच्यात घडला की तुमची मुलं स्टेजवर आली आणि रितेश देशमुख, तुम्ही आणि तुमची मुलं तिथं होती.
हो, छाप
तो एक म्हणजे तुमचं पूर्ण कुटुंब बिग बॉसच्या घरात येऊन गेला ह्याचा एक आनंद आहे.
येऊन गेले, येऊन गेले. आनंद आहे. माझ्या अख्ख्या महाराष्ट्राला माझं कुटुंब पाहायला मिळालं. माझं कुटुंब कसं आहे हे महाराष्ट्राला जज करायला मिळालं. मला म्हणजे कंटेस्टंट जे होते ते सगळे म्हटले की मुलगा तुमचा म्हणजे काय आवाजात दरारा आहे यार त्याच्या.
हा.
पण मी म्हटलं फार साधा आहे तो, माझ्यापेक्षाही साधा आहे.
<chuckles>
आणि मुलगी कशी आहे विचारलं मी सगळ्यांना. हा बापाची कार्बन कॉपी. <laughs> रितेश भाऊ म्हटले, केतन सर म्हटले कार्बन कॉपी, काहीच फरक नाही.
ह्या घराने तुम्हाला काय दिलं आणि आता इथनं पुढं ह्या घरात बनलेली नाती असतील किंवा आता ही बाहेरची नवीन नाती झाली आहेत जे प्रेक्षक रूपात तुम्हाला मिळाले, तर ह्या दोघांबद्दल काय सांगाल?
घरातही मला प्रेमच मिळालं, थोड्या शिव्या मिळाल्या, थोडं राग मिळाला, थोडे गैरसमज मिळाले, पण खरंच बिग बॉस या नावानं जी आमची ओळख मिळाली ती फार विचित्र आहे, ती फार मोठी आहे. आता ते आम्ही कितपत सांभाळू शकू, कारण संख्या प्रमाणाचं वाढलंय, प्रमाण वाढलंय, कसं तर करून
हम्म.
तो सोसायटी फर्निचरच्या बाहेर एक मोठा कार्यक्रम झालाय, हा माहिती आहे का?
सांभाळेन आता. हो, मी त्याचं मी काल 2-3 स्टोऱ्या वगैरे बघितल्या. ते इन्फ्लुएन्सर लोक, मला त्या इन्फ्लुएन्सर लोकांचं, आमच्या गावातल्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांचं सगळ्यांचं कौतुक करायचं आहे.
सगळे येऊन पायरीवर बसले होते.
सगळ्यांचे आभार मानायचे की त्यांनी त्या गोष्टी केल्यात. म्हणजे मनापासून त्या गोष्टीचं समाधान आहे.
जाता जाता त्या सगळ्या प्रेक्षकांना, ज्यांनी ज्यांनी तुमच्यासाठी वोट केले, ज्यांनी ज्यांनी तुम्हाला प्रेम दिलं, त्यांना काय सांगाल?
हो, नक्कीच, नक्कीच. हे तुमचं प्रेम जे मला मिळालं चौथ्या क्रमांकापर्यंत ठेवण्यामध्ये तुम्ही माझ्यावरती खरंच जे म्हणजे त्यांना मी खरंच एक उपकारच समजेन. आणि ती मदत नव्हती, ती उपकार होते माझ्यावरती. आणि सतत तुम्हाला हसवणं, माझ्या भावना व्यक्त होणं, माझ्या फॅमिलीमध्ये आम्ही कसं राहतो हे तुम्हाला आवडलं, ते दाखवणं, या गोष्टी सतत मी सांगत राहीन, दाखवत राहीन. आणि मी जसा आहे तसाच आहे. म्हणजे माझे मित्र, आता मी सांगतोय तर सगळे मित्र थांबलेत माझ्या खाली, ते जायला तयार नाहीत, म्हणले तुला घेऊनच जाईल. अशी मैत्री कमवतो मी. आणि माझ्यासाठी माझ्या इचलकरंजीनं, माझ्या कोल्हापूर जिल्ह्यानं, आपल्या महाराष्ट्रातल्या माझ्यावरती प्रेम करणाऱ्या लोकांनी किती राबलंय हे काल रात्री माझ्या बायकोनं मला सांगत असताना तिच्या डोळ्यात असलेलं पाणी सांगून जातं की काय माझ्यासाठी लोकांनी केलंय. सो ते नेहमी उपकार मी लक्षात ठेवेन आणि संपूर्ण श्रेय तुम्हा प्रेक्षकांना देईन. तुम्ही दाखवलेले प्रेम माझ्या उपयोगी ठरलं आणि त्याचं नक्कीच कुठेही घमेंड न बाळगता प्रेम वाटत राहील.
Thank you.
Thank you.
Thank you so much.